पाय पडतो खाली बस आणि नाही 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 आपण करत करत आहे ना, आता करत नाही दादा.
या भाऊचा मित्र
बर का, करत आपण आता उपटे पाडत नाही, फक्त मेहरबानी करून.
ए, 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 भाई इकडे इकडे कुठं?
बघा मित्रांनो, या भाऊनं पण उष्ट पाडलं, या भाऊला पूर्ण खायला लावताय ते. या भाऊला येऊन पूर्ण खायला लावताय. बघा मित्रांनो, या मुलांना पण उष्ट पाडलं, याला पूर्ण खायला लावताय. वार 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 साहेब हो, बसा खाली, बसा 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 बसा. बघा मित्रांनो, या यांनी पण उष्ट पाडलं, त्यांना पण पकडलं मित्रांनो. बघा, जो जो कोणी उष्ट पाडतोय त्याला खायला लावताय मित्रांनो, तो किती का मोठा राहू.
अरे पाडला ना ते भैया, भरेल ते पाडेल.
हा हो, पूर्ण खाऊन घ्या ना हो, मग पूर्ण खा ना, पूर्ण खा, पूर्ण खा, खा खा, पूर्ण खा, पूर्ण खा, पूर्ण खा. हर हर महादेव. बघा मित्रांनो, पूर्ण खायला लावताय ते. जेवढं ताटात आहे तेवढं पूर्ण खायला लावताय. जेवढं ताटात आहे मित्रांनो, जेवढं ताटात आहे तेवढं पूर्ण खायला लावताय मित्रांनो. बाबा बाबा बाबा.